बारामती गेस्ट हाऊसला दोन हजार दोनमध्ये शरद पवारांनी मला स्पेशली फोर्टी फाय मिनिट्स दिले होते. कारण त्यावेळेस काय झालं होतं, केंद्र सरकारची योजना आली होती स्मार्ट म्हणून, माहिती तंत्रज्ञान पाचवी ते दहावीसाठी कोर्स, आणि जो सॉफ्टवेअर बनवेल त्याला शासनाची मान्यता मिळणार. डॉक्टर विजय भटकरपासून अनेक लोकांनी प्रयत्न केले, पण मी प्रदीप देडकर माझा जो पार्टनर होता त्याला तीस लाख रुपये उभे करून दिले, कंपनी ऑफिस सगळं दिलं, ब्रेनवे इन्फोटेक, आणि मेहनत करून पाचवी ते दहावीचे इंग्रजी मराठीमध्ये सॉफ्टवेअर मिळवले. पहिला नंबर आला आमचा, महाराष्ट्र शासनाच्या एस एस सी बोर्डामध्ये आमचं प्रेझेंटेशन झालं, परवानगी मिळाली. हे सगळं शरद पवारांना कळलं होतं की यांच्याकडे उत्कृष्ट ज्ञान आहे. तर त्यांनी मला बोलवलं पुण्यामध्ये सेनापती बापट रोडला जे बारामती गेस्ट हाऊस आहे, फोर्टी फाय मिनिट्स आम्ही बसलो होतो. त्यांना सगळं सांगितलं. मी शरद पवार साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही फार मोठे नेते आहात, देशाचे पंतप्रधान होऊ शकता तुम्ही आणि व्हायला पाहिजे, पण मी तुमच्याशी कोणताही बिझनेस व्यवहार करणार नाही आणि माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी फार लहान माणूस आहे, पण जे स्वामीजींनी मला सांगितले, जे मी अभ्यास केला तुमच्या मनाचा, तुम्ही पण कुठलाही आर्थिक व्यवहार नका करू कोणाशी पण, दूर राहा तुम्ही. म्हणजे तेव्हाच लवासाची सुरुवात वगैरे होत होती सगळी, आणि कारण तो एक फार मोठा अडथळा आहे तुम्हाला तुमच्या पंतप्रधान होण्यामध्ये वगैरे. तर ते त्यांनी मान्य केलं, गप्पा टप्पा चहा वगैरे, मी दोघंच होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मी प्रदीपला सांगितलं की प्रदीप हे असं आहे, आणि मी त्यांना म्हटलं की शेतकऱ्यांच्या मुलांना आपण देऊ, फ्रीमध्ये देऊ, आमची बौद्धिक संपदा जी आहे ना, आमचे सॉफ्टवेअर आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये देऊ, पैशांचा मला काय अपेक्षा नाही तुमच्यावर. तर आम्ही त्यांनी मला प्रश्न विचारले, सगळं पाहिलं, स्वतः टाईप करून पाहिलं काय काय कसं सॉफ्टवेअर आहे, इंटरॅक्टिव्हनेस, त्यामुळे चांगलं काम केलं तुम्ही. मग त्यांनी मला एक प्रश्न विचारला की ते सुपर कॉम्प्युटर जे बनवलं आहे भटकरांनी, तर त्यांना कसं काय विवेक सावंत वगैरे, कारण ते त्यांचे सगळे लॉबीचे लोक होते. आणि पुढे जेव्हा मी प्रमोद महाजनांना भेटलो तर त्यांचा विवेक मैत्रा होता, तो तो म्हणला ये तो भटकर बिटकर सब शरद पवार साहब के लोग आहे, असं तसं, त्याने ते शिव्याच घातल्या. तर तो पुढचा विषय सगळा. प्रमोद महाजनांकडे गेलो, ती आठवण नंतर सांगेन मी. तर मी साहेब आता मी काय बोलू शकत नाही, भटकर पण माझे चांगले मित्र आहेत, हितचिंतक आहेत, पण आता हे आम्ही केलेलं आहे आमचं काम. तर ते म्हणे बेस्ट काम केलं तुम्ही, आणि मग आम्हाला मान्यता पण मिळाली शासनाची, सगळं झालं. पुढे ते कंपनीचं काय झालं काय वगैरे. मग त्याच्यानंतर मग आम्हाला एक महिन्यानंतर शरद पवारांनी आम्हाला पर्वतीला जे आहे शारदा निकेतन तिथे बोलवलं. मग त्या मिटिंगमध्ये काय झालं ते मी तुम्हाला नंतर सांगेन.